श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तुळशीला दररोज पाणी घातल्याने, दररोज जल अर्पण केल्याने तुमच्यासोबत काय काय घडू शकतं, काय काय घडतं याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शास्त्र देखील हेच सांगत आहे की या गोष्टी तुमच्यासोबत घडल्याशिवाय राहणार नाहीत, तर त्या कोणत्या याच्याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहावा. यासोबतच चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिजिट देत असाल, पहिल्यांदाच चॅनलवरती आला असाल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा की ज्यामुळे आपले नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला पटकन पाहता येतील. तर तुळशीला दररोज पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती पाणी घालावं असं आपलं पूर्वज म्हणायचे, तर ते का म्हणायचे याच्याबद्दलच आपण आज जाणून घेणार आहोत की तुळशीचं धार्मिक जे धार्मिक शास्त्र आहे किंवा धार्मिक महत्त्व आहे ते कसं आणि का आहे याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर पुराणामध्ये एक कथा आढळते की जलंधर नावाचा एक मोठा राक्षस होता आणि तो त्याची जी पत्नी होती वृंदा, ती अतिशय पतिव्रता होती आणि तो राक्षस पराभव करणं एवढं सहज नव्हतं. देवतांना ते जमत नव्हतं. साधू संतांना आणि देवतांना त्यांनी अतिशय त्रास द्यायला सुरुवात केलेली होती. त्यामुळे सर्व देव हे विष्णूंच्या जवळ गेले आणि विष्णूंना सांगितलं की जलिंदरापासून आमचं रक्षण करा. ज्यावेळी विष्णुदेवांनी जालिंदराची माहिती काढली तेव्हा त्यांना असं समजलं की त्याची जी पत्नी आहे ती अतिशय पतिव्रता आहे आणि तिच्या पतिव्रता धर्मामुळेच जालिंदराचा नेहमी विजय होत आहे, तो पराजित कधीही होत नाही आणि होणार देखील नाही. याच्यावरती त्यांनी एक युक्ती योजली की वृंदाच्या पतिव्रता धर्माचा भंग करण्याचा. नंतर विष्णूंनी जालिंदराचं रूप धारण केलं आणि वृंदेच्या घरी गेले. आपला पती आला आहे असं समजून वृंदेने श्रीकृष्णांना आलिंगन दिले, मिठी मारली. नंतर तिचा जो पती होता जालिंदर, त्याचा मृत्यू देवतांच्या एका बाणामुळे झाला आणि त्याचं जे शिर आहे, जे डोकं आहे ते तिच्या अंगणामध्ये येऊन पडलं. नवऱ्याचं शिर पाहताच वृंदा ही चकित झाली आणि विष्णूंना तिने ताडकन विचारले की तू कोण आहेस. त्यावर विष्णू आपल्या खऱ्या रूपामध्ये प्रकट झाले आणि संतप्त झालेल्या वृंदेने देवाला शाप दिला, विष्णूंना शाप दिला की तू दगड होऊन पडशील. मला जसा माझ्या पतीचा विरह तुझ्यामुळे आलेला आहे, घडलेला आहे, त्याचप्रमाणे तुला देखील तुझ्या पत्नीचा विरह सहन करावा लागेल. याच शापामुळे श्री कृष्णांना म्हणजेच भगवान विष्णूंना रामाचा अवतार प्राप्त झालेला आणि त्यांची जी पत्नी होती सती, तिच्यापासून विरह देखील सहन करावा लागलेला. हा श्राप वृंदेने दिलेला होता. यासोबतच नंतर ज्यावेळी वृंदा त्यांना शाप देते त्यावेळी भगवंत तिची क्षमा मागतात. तेव्हा वृंदा म्हणते की तू माझा धर्म भ्रष्ट केला आहेस, त्यामुळे माझा स्वीकार कुणीही करणार नाही. तेव्हा भगवंत म्हणतात की असं काही नाही, तुझी सर्व लोक जे आहेत ते पूजा करतील, तुला देवी मानतील आणि तुझ्या पूजेशिवाय त्यांचा दिवस सुरू होणार नाही. जे कोणी तुझी पूजा करतील, आराधना करतील, त्याच्यावरती लक्ष्मीची आणि माझी भरभरून कृपा राहील. नंतर वृंदा ही स्वतःच्या देहाचा त्याग करते, म्हणजे सती जाते आणि तिच्या जे देह होता जिथे तिने त्याग केलेला स्वतःचा, सती गेलेली होती, तिची जी देहाची माती होती त्या मातीमधूनच एक तुळशीचं रोप उगवलं आणि नंतर तेच रोप वृंदेच्या नावाने प्रत्येकजण लावू लागलं आपल्या घरामध्ये. यालाच तुळशी वृंदावन असं देखील म्हटलं जातं. तुळस ही वारकऱ्यांना आणि श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. त्याचं कारणच हे आहे की वृंदा ही अतिशय म्हणजे अतिशय पतिव्रता होती आणि तिच्या एवढं सामर्थ्य कुणामध्ये देखील नव्हतं. तर आता हे तुळशीला पाणी रोज घातल्यामुळे आपल्यासोबत काय काय घडू शकतं हे देखील जाणून घ्या. ज्याच्या घरामध्ये तुळस असते ज्याच्या घरामध्ये सकारात्मकता ही नेहमी नांदत असते. तुळस ही 24 तास ऑक्सिजन देते, सोबतच आपल्याला ओझोन वायू देखील सोडत असते की ज्यामुळे आपल्या डोक्यावरती ताण जास्त राहत नाही आणि मनुष्य दिवसभर आनंदी राहतो. तुळशीला सकाळचे पाणी अर्पण केल्यामुळे, जल अर्पण केल्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी वाढते. यासोबतच संध्याकाळी रोजच्या रोज नित्य जो कोणी तुळशीला दिवा लावतो त्याच्या घरामध्ये संपत्ती आणि धनाची कधीही कमतरता भासत नाही. त्याच्या घरामध्ये सुख आणि शांती नेहमी टिकून राहते. याशिवाय दररोज तुळशीला पाणी घालणारा व्यक्ती त्याचं आयुष्य देखील निरोगी बनत असतं. असं म्हणतात की ज्याच्या घरी तुळस फुललेली असते त्याच्या घरी कधीही पैशा पाण्याचा तुटवडा नसतो. रोज जिथे संध्याकाळी दिवे लागण होते तुळशीजवळ तिथे भक्तीची कमतरता नसते आणि जिथे शुभंकरोती म्हटली जाते तिथे संस्कारांची नांदी असते. जिथे जास्त दान केलं जातं, ज्यांना जास्त दान करायची सवय असते तिथे लक्ष्मी नेहमी हसत खेळत राहत असते. याशिवाय तुळशीला एवढं महत्त्व आहे वारकरी संप्रदायामध्ये की ज्यावेळी वारकरी माळ घालतात, मग ती पंढरपूर असो किंवा आळंदीमध्ये असो, ज्यावेळी ते तुळशीची माळ धारण करतात तेव्हा एक शपथ दिली जाते, त्यांना शपथ घ्यायला लावतात की तुळशीला पाणी घातल्याशिवाय, तुळशीला जल अर्पण केल्याशिवाय मी जल पिणार नाही, अशी शपथ आळंदी आणि आपल्या पंढरपूरमध्ये घेतली जाते. आणि खरंच सांगते, ज्यावेळी वारकरी तुळशीला पाणी घालत नाहीत जोपर्यंत तोपर्यंत ते स्वतः देखील पाणी ग्रहण करत नाही. असे बरेच वारकरी तुम्हाला भेटतील की जे तुळशीला सर्वप्रथम ठेवतात आणि नंतर स्वतः जल घेतात. याशिवाय बघा, ज्यांची मुलं अतिशय अभ्यासामध्ये कच्ची असतील, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल, अशा मुलांच्याकडून रोजच्या रोज तुमची मुलं सकाळी शाळेत जातात ना, सकाळी शाळेत जाण्याच्या अगोदर आंघोळ झाल्या झाल्या एक छोटासा तांब्या आपल्या तुळशीला जल अर्पण करायला सुरुवात करायला लावा आणि त्याच तुळशीतील माती टिळा म्हणून आपल्या मुलांना लावायची आहे. आता माती ही टिळा म्हणून लावताना असा प्रॉब्लेम येणार आहे की ज्यांची मुलं शाळेत जात आहेत त्यांनी जाताना लावून जाऊ शकत नाहीत, कारण इंग्लिश स्कूलमध्ये असं काही चालत नाही. याच्यासाठी काय करा की ज्यावेळी मुलं आपली घरी येतील सकाळी त्यांना पाणी घालायला लावा आणि ज्यावेळी मुलं आपली घरी येतील शाळेतून त्यावेळी तुळशीतील मातीचा एक टिळा त्या मुलांना लावायला सुरुवात करा. एका महिन्यामध्ये त्यांची बुद्धीची जी क्षमता आहे ती अतिशय तीव्र होते, स्मरणशक्ती तीव्र होते, केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहायला सुरुवात होतो. आता जे लोक हे करू शकत नाहीत त्यांनी रोजच्या रोज सकाळी आपल्या मुलांच्याकडून एक एक तांब्या जल तुळशीला घालून घ्यायचं आहे. याच्यासाठी तांब्या लहान वापरा, कारण कसं असतं, 4 लोक असतील घरामध्ये किंवा 5 असतील किंवा 4 मुलं असतील तर तुम्ही एक एक तांब्या जर घातला तर ती साहजिकच जास्त पाणी झालं तरी देखील तुळशी सुकत असते. याच्यासाठी एकदम छोट्याशा तांब्याचा उपयोग करा. जो आपल्या देवघरासाठी आपण छोटासा तांब्या वापरतो, देवांना पाणी ठेवतो, तो तांब्या वापरला तरी देखील चालेल. एक तांब्या पाणी घालायला लावायचं आणि नंतर त्याच मुलाच्या हातून, मुलीच्या हातून नाही, लक्षात ठेवा, कधीही मुलींनी किंवा स्त्रियांनी तुळशीची पानं तोडू नये. याच्यासाठी आपल्याला मुलांच्याकडून किंवा घरात जर एखादी व्यक्ती असेल पुरुष मंडळी तर त्यांच्याकडून आपल्याला थोडीशी तुळशीची पाने रोजच्या रोज तोडून घ्यायची आहेत. आता किती घ्यावी, तुमच्या घरामध्ये किती मुलं आहेत, 2 असतील, 3 असतील, 3 असतील तर तुम्ही 3 पाने घ्या, 2 असतील तर तुम्ही 2 पाने घ्यायची आहेत. आता ही तुळशीची पाने बघा, सकाळचं मुलांच्याकडून पाणी घालून घ्यायचं. मुलगी असेल, मुलींना पाणी घातलं तरी देखील चालतं, मात्र तुळशीचं पान तोडायचं नसतं. तर काय करायचं आहे, ते तुळशीचं पान नंतर ज्यावेळी मुलं तुमची शाळेत जातील, तुमचं सगळं काम आवरेल, तुम्ही देवपूजा वगैरे कराल, त्यावेळी ते तुळशीचं एक पान आपल्या मुलाच्या नावाने बाळकृष्ण, गोपाळ बाळकृष्ण जे लंगडा कृष्ण आपल्या देवघरामध्ये असतो त्याला अर्पण करायचं. आणि नंतर ज्यावेळी संध्याकाळी आपली मुलं येतील त्यावेळी ते जे पान आहे ते पान आपल्या मुलांना खायला द्यायचं. हा जो उपाय आहे तो सलग 41 दिवस करायचा आहे. हा उपाय केल्याने देखील मुलांच्या स्मरणशक्तीमध्ये अतिशय म्हणजे अतिशय तीव्रतेने वाढ व्हायला सुरुवात ही होत असते. त्याच पद्धतीने आपल्याला बाळकृष्णांना विनंती देखील करायची आहे. ज्यावेळी तुम्ही पान अर्पण कराल तुळशीचं त्यावेळी विनंती करायची आहे की माझ्या मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागावं, त्यांची स्मरणशक्ती बुद्धी ही तीव्र व्हावी, मुले अतिशय शांत व्हावी, हेही मनात इच्छा धरूनच आपल्याला हे पान हे अर्पण करायचं आहे आणि नंतर मुलांना खाऊ घालायचं आहे.
आता हा उपाय करत असताना ज्यांना सुतक, सोयर, विटाळ येईल अशा वेळी काय करावं, तर असे दिवस स्किप करायचे आहेत. त्या दिवसांमध्ये हा उपाय करायचा नाही. पूर्वी किती दिवस झालेले ते मोजायचे आहेत, म्हणजे 20 दिवस झाले आणि नंतर जर असं काही अडचण आली तर तेवढे 4-5 दिवस सोडायचे आणि नंतर पुढचे दिवस तुम्ही कंटिन्यू करू शकता. म्हणजे नंतर तुम्ही 21 दिवस कंटिन्यू नंतर हा उपाय सलग करायचा आहे. एक वेळ करून पहा, तुम्हाला खूप चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तसेच रोजच्या रोज जी व्यक्ती तुळशीला पाणी घालते ती कधीही आजारी पडत नाही. कमीत कमी हा जो उपाय आहे तुळशीला जल घालण्याचा, पाणी घालण्याचा, तर हा जो उपाय आहे तो सलग 108 दिवस करावा आणि आयुष्यभर जर तुम्ही केलात तर तुम्हाला कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. हे शाश्वत सत्य आहे, हे शास्त्रांमध्ये लिखित आहे, हे 100% सत्य आहे. तर आजची माहिती ही एवढीच होती. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.